नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठमोळ्या अभिनेत्रीमुळे गोविंदाचे घर तुटणार, काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, बॉलिवूड अभिनेता गोविंदा आणि त्याची पत्नी सुनीता आहुजा यांच्यात सर्व काही ठीक आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या चर्चांना तेव्हा सुरुवात झाली जेव्हा गोविंदाची पत्नी सुनीताने मीडियाशी संवाद साधताना संशय व्यक्त केला. अनेकांनी गोविंदा एका मराठमोळ्या अभिनेत्रीला डेट करत असल्याचे म्हटले आहे. तसेच या अभिनेत्रीमुळे गोविंदाचा संसार मोडणार असे देखील म्हटलं आहे. आता सुनीताने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये संताप व्यक्त केला आहे. तसेच तिला बोलताना अश्रू देखील अनावर झाले आहेत. असे म्हणतात की जीवनात सुखाच्या मागे दुःख आणि दुःखाच्या मागे सुख असते, पण हेही खरे आहे की दुःखाच्या वेळीस आपल्या लोकांचे खरे चेहरे समोर येतात. गोविंदा आणि सुनीता आहुजा यांच्यात गेल्या काही काळापासून मतभेदाच्या बातम्या येत आहेत. दोघेही वेगवेगळे राहतात याचे कारण सुनीता यांनी अनेकदा स्पष्ट केले आहे, पण त्यांच्या विधानांमुळे अनेकदा अशा चर्चांना उधाण येते. सुनीता आहुजा आता फक्त गोविंदाची पत्नी नसून एक नवीन युट्यूबर म्हणून समोर आली आहे. ती व्लॉगमध्ये म्हणाली की आधीच आयुष्य खूप कटू झाले आहे. तिच्या पहिल्या व्लॉगमध्ये ती चंदीगडच्या जंगलात असलेल्या महाकाली माता मंदिरात पोहोचली आहे. तिने सांगितले की या मंदिराबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे, त्यामुळे इथे गर्दी कमी असते. सुनीताने सांगितले की ती देवीची भक्त आहे आणि जेव्हा कुणी चुकीचे बोलते तेव्हा मला खूप राग येतो, कारण मी न्यायप्रिय व्यक्ती आहे. मंदिरात पंडितांशी बोलताना तिने हे सांगितले तेव्हा पंडित म्हणाले, जो खरा असतो त्याला खूप राग येतो. संभाषणात जेव्हा त्यांना विचारले गेले की त्यांनी पहिली मन्नत कधी मागितली तेव्हा सुनीता भावूक झाली. रडत तिने सांगितले, लहानपणापासूनच मी आईसोबत मुंबईतील महालक्ष्मी मंदिरात जायचे. माझी आई मला तिथे घेऊन जायची. मी आठ नऊ वर्षाची असताना तिथे जायला लागले. पुढे गोविंदाच्या पत्नीने भावूक होऊन सांगितले, मला कोणावर विश्वास नाही, फक्त माता राणीवर. माझ्या तीनही माता एकत्र आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. या तिघींनाही मी माझ्या आईसारखे मानते. त्यांनी पुढे सांगितले की आज ज्या काही परिस्थिती आहेत किंवा जो कोणी माझे घर तोडण्याचा प्रयत्न करेल, माता त्याला सोडणार नाही, मग तो आपला असो वा परका. असं म्हणत सुनीताने आपल्या भावना व्यक्त केल्या. तर मित्रांनो, या प्रकरणासंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा.